तर अ, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका अर्जुन अ, बरेच दिवस झालं पळतोय, बरंच मोठं नाव केलं मालकासाठी. तर बघूयात आपल्या सोबत दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, ल- आपल्या अर्जुनने बरंच नाव केलं अखंड महाराष्ट्र तुमचं, बरोबर आहे का?
हो, बरंच नाव केलं म्हणजे पळतो बिचारा तितका. चांगल्या पायऱ्यात आला तर चांगलाच पळतो, गोरगरिबाच्या पायऱ्यात बी पळतो, असं काही नाही.
बरं. हं. अ, ताईंच्या आधी कुणाच्या नावाने पळायचा हा?
ते ताईच्या आधी म्हणजे बापू आंबेकर आणि मुलाच्या नावाने, दोघांच्या नावाने पळायचं.
बरं बरं
नंतर ताई संग करार केला तर मग ताईच्या नावाने, बापूच्या आणि मुलाच्या तिघाच्या नावाने पळतो.
बरं. तिघांचं नाव कसं काय, बापूंचं बी नाव कसं काय लागतंय नक्की?
बापूचा ना आमचं प्रेमच तसं आहे. बापू म्हणजे आपल्याला अख्खा दुनिया बापूनच दाखवली ती.
बरं.
आपण जसं बापूनच बोलिलं मला सुरुवातीपासून, म्हणजे मी नागपूरला असताना मला बापून बोलिलं की वासरू लय पळा लागला, इकडे घेऊन ये म्हणून.
हां. बरं बरं.
तर मी आलो वडकीला आलो, तसं तिथं आलो तसं तिथंच आहे आणि आता बी तिथंच राहतो, वडकीलाच राहतो.
बरं. अजून तिथंच राहत आहे. म्हणजे त्यांचं सुद्धा त्यांच्यावर काही करार बिरार केलाय का? म्हणजे त्याचं काय नाही, फक्त प्रेमासाठी.
नाही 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 करार वगैरे प्रेमापोटी त्यांना आपण व्हाईट गोल्ड पक्षा विकला होता पहिल्या बापूला, आणि मग आल्याबरोबर त्यांनी व्हाईट गोल्ड पक्षाबरोबर बी दोन तीन नंबर केले.
बरं. हां. हं.
मग ते बैल कमी झाल्यामुळं मग बापून नियोजन खाली चांगले, म्हणजे सात आठ महिने चांगले त्यांनी नियोजन खाली एक नंबर एक नंबरमध्ये बैल पळाला अर्जुन.
बरं.
हो.
मग त्यानंतर करार झाला.
त्याच्यानंतर आमचे मित्र खास जगताप शेठ यांनी करार करून दिला आपला.
बरं. हं. अं, तरी म्हणजे काय वाटत होतं का बाबा एवढा मोठ्या रकमेचा करार होईल असं काय डोक्यात होतं का तरी?
नाही नाही करार करायचं मी बी अडचणीत होतो, करार करायचा काही विषय नव्हता, पण मला बी थोडे बैलाचे पैसे द्यायचे होते.
हां. बर
आमच्या थोडी पार्टनरीचा राहिला होता पैसा पेमेंट, मग त्याला पूर्ण चौदा लाख रुपये द्यायचे होते मला.
बर.
तर चौदा लाख रुपये दिले मी त्यांना.
हं.
काय संदीप भाईनं दिले मला साडेतीन लाख रुपये आणि ताईनं दिले साडेसात लाख रुपये.
बर. बर. म्हणजे क- तुम्ही सुद्धा खरेदीच केलेला आहे.
मी सात लाख एकाहत्तर हजाराला खरेदी केली ती, पण माझ्या काही घरच्या अडचणी असल्यामुळं थोडंसं एक जणाकडून मी चार लाखाला पार्टनर केलं होतं.
बर.
म्हणजे पार्टनर नव्हता ते आपलं, अचानक ते ठरलं गेलं ते नंतर पार्टनर.
बर.
मग त्यांचं बापून मिटून टाकलं चौदा लाखात,
हां, आणि स्वतः वैयक्तिक तुमचा झाला, बरोबर आहे का?
वैयक्तिक जागेवर ठेवला.
आता अर्जुन पळतोयच, पण अं, त्यामागचं तुमचं कष्ट आज लोकांना दिसत नाही. लोकांना वाटतं प्रत्येक गोष्ट पैशाने होते, बरोबर आहे का?
नाही नाही, पैशाने होत नाही, बैलाला खूप मेहनत घ्यावं लागते, सगळे सोय ठेवावं लागते तशी बैलाची, खाणं पिणं सगळं.
अं, कष्ट कसं आहे तुमच्यामुळं? हं. बरं.
बैल खाल्ल्या पिल्ल्यावरच पळतो. असं बैल पैसा घेतल्यावर कोण काय फुकट बैल पळाला नाही तर कोण पैसे देणार आहे?
बरोबर आहे.
बैल जर टॉपवर पळाला तर पैसे देतात लोक, किंवा वायदी देतात, काही करतात.
हं.
आता बकासूर एक नंबरला पळतो म्हणून वायदी भेटते त्याला.
बरोबर.
जसं मला बी एक पळतो बैल म्हणून वायदी देतात, नाही तर कोण देणार आहे बैल?
बरोबर आहे.
आता कोणत्या बी आपण आपण म्हणलो बाबा हे बैलाला वायदी द्या म्हणून देते का लोक?
नाही नाही.
नाही देणार ना.
बरं.
तर बैलाचं नियोजन बी तसं ठेवावं लागतं, बैलाची खिलाई बी तशीच करावं लागते.
बरं.
हां,
तर आता वायदीबद्दल काय सांगताल तुम्हीच आता?
वायदीबद्दल काय नाही, आता वायदी देतात आपल्याला काही चाळीस पन्नास चाळीस पन्नास जे आले ते घ्यायचं आपलं. गोरगरीब असलं तर काही कमी जास्त घेऊन पळायचं बिचारे.
बरं. हा, म्हणजे बैल आपला पळतोय म्हणजे दुसऱ्याला आपल्या नंदीमुळे दुसरा नंदी उजाड देतोय कुठं तर त्याला सुद्धा पैरे होतात, बरोबर आहे का?
हां, येतो गरी गरिबाचं कोणी सांगितलं मी बैल कोणाला नाही म्हणत नाही.
हां.
जे आपण मी पाहिलेलं नसले तरी ते म्हणले ना माझं एक दोन नंबर केलेले बाबा, किंवा मी गुलालात राहिलेलो आहे.
बर.
काही ओळख नसते पाळख नसते, पण ते जर म्हणले लयच गर हे केलं तर देतो बैल मी, वायदे घेतो वायदे घेतो.
म्हणजे वायदी घेताय म्हणता येईल डायरेक्ट. हां, म्हणजे कारण की लोक म्हणजे पहिल्यांदा असं मालक बघतो ते डायरेक्ट सांगतात.
आपलं वैदिक घ्यायचं म्हणजे आता काय, आता बैलावर बैलाच्या जीवावर आहे आपलं सगळं.
हां.
शेती वगैरे आहे सगळं हे, पण मग इकडं असतो काही गावाकडं राहावं लागतं, मग बैलाच्या जीवावर सगळं चालतं आपलं, बैला जीवावरच.
बरं. म्हणजे घर प्रपंच म्हणायचं बैलावर चाललंय, त्यामुळे घेणं आपल्याला भागच आहे, काय त्यात असं दुसरा काय उद्देश नाही, कारण की आपण सगळं.
हो, नाही नाही आपला काही उद्योग नाही काही नाही, फक्त शेती आपल्याला पंचवीस तीस एकर, ते शेतीचे माल ठालं ना आपलं हे बैलावरच सगळं.
हां. हम्म. फक्त पंचवीस ते तीस एकर शेती आहे.
हा, तीस तीस पस्तीस एकर काय.
हा, म्हणजे तेवढी फक्त शेती आहे ना आपला अं, बैलावर.
हां, बैल आपला यो.
पण तुम्ही रेग्युलर बैलावरच असता, बरोबर आहे का?
मी आता मोठ्या मैदानात टॉपच्या मैदानात येतोच मी आज.
बरं, काय येतं नक्की आता? कारण बैल इथं सुद्धा संभवतात, पण तुम्ही काय येता नक्की?
नाही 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 टॉपच्या मैदानात मी बी येतो, ताई बी येतात, ताईला बोलितो.
हम्म. बरं.
हिंद केसरी मैदान चांगला मैदान असला तर ताईला बोलून घेतो, या बाबा म्हणून.
हा. बरं, आता किती दिवस झालं नंदी पोहते बरं आपला चांगला?
आता येऊन काय मला आता बारा महिने झाले इथे येऊन, एक वर्षाच्या वर झालं, तर वर्ष दीड वर्ष झालं आता.
एक वर्ष झालं. बरं. किती जाते असताना वा- आणलेला अर्जुन इकडं?
आदत असताना, आदतच असताना आदतमध्ये तिकडं पळालो पळालो, बापूचा फोन आल्यावर मग नागपूरला होतो, नागपूरहून आलो इकडं, डायरेक्ट इकडंच आलो.
आज असताना आणलेला. बरं. म्हणजे बरं,
तसं इकडंच आहे बैल, अजून गेलोच नाही घरी, बैलच इकडे आहे, अजून गेलोच नाही.
अजून इकडंच आहे.
नाही आता पोळ्याला जाणार पण.
बरं, बैल पोहायला घरी जाणार बैल.
हो,
बरं, आता किती जाते अर्जुन?
आता तीन दाते, आता समजा दोन दुसरा होता, आता एक पाडलं आणि तीन दाता झाला.
हम्म. बरं, तीन दाते झाला.
हा,
अं, दात म्हणजे आता लोकांना वाटतंय अर्जुन एवढा पोहतो म्हणजे च- चौसा असेल, साय दाते असेल, लोकांची एक नाही काय,
नाही नाही तुम्ही पाहून घ्या, तीन तीन दाता आहे सध्या.
म्हणजे अजून खूप वर्ष पाळ पाळणार आहे.
हा, सात आठ वर्ष त्याला काही काही होऊन देत नाही मी,
बरं, म्हणजे एवढं कंटक कसं काय ठेवताय त्याला?
जे त्याला खिलाई लागते ती खिलाई देतो मी.
खिलाई काय देतात आता सांगा सांगायला?
आता खिलाई काय ते खिलाई नाही सांगणार तुम्हाला आता, पण खिलाई देतो मी, जे आहे ते आपली खिलाई देतो त्याला.
हा. बर. म्हणजे काहीतरी चांगलं काहीतरी त्याला देताय अशी कुठली तरी गोष्ट आहे.
त्याच्यामुळं बैल
त्याने आजपर्यंत फिटनेस हटलं नाही, कारण लोक म्हणतात तुम्ही रेग्युलर पळवताय रेग्युलर पळवताय, पण रेग्युलर पळवताय तरी आहे तशी फिटनेस आहे, बरोबर आहे का?
रेग्युलर पळतो मी, आहे तसे फिटनेस ठेवावं लागते.
हम्म.
तशी खिलाई बी तशी ठेवतो आणि त्याचा फिटनेस बी तसं ठेवतो.
हम्म.
आणि पळत पळायला बी मी एक दिवस आडा दोन दिवस आडा पळाला तरी काय वाटत नाही मला.
आणि त्याला सुद्धा म्हणजे काय वाटत नाही म्हणतात, कारण तो पण मैदानावर बसतोय, आराम तो पण घेतोय.
त्याला काय वाटत, थकवा येऊन देत नाही. त्याला इंजेक्शन माहीत नाही, गोळ्या माहीत नाही, काही नाही बैलाला.
बरं. हम्म.
पण माझी जी खिलाई आहे ती खिलाई भरपूर ठेवतो मी, असं म्हणजे खिलाईवर जोर जास्त आहे.
बरं. बरं. म्हणजे जेवढं त्याला खायचं तेवढं पोट भरून खाऊन देत आहे, त्यामुळे तो सुद्धा पोहतोय, तुमच्यासाठी पोहतोय, सगळ्यांसाठी पोहतोय, बरोबर आहे का?
पोट भरून खाऊन देतो बस. हां, त्याचा खर्च म्हणजे मला आता एक लोक म्हणत असतील बाबा की बैल सांभाळ काही खर्च लागत नाही, पण त्यांना लागो न लागो पण मला भरपूर खर्च येतो.
बरं. हम्म. हम्म. किती खर्च येतो तुमचा खायचा फक्त अर्जुनचा महिन्याला?
मला महिन्याचा बै बैलाला खर्च दहा हजार रुपये महिना बैलाचं खिलाईच येतं, खिलाईचाच खर्च येतो.
खायचा फक्त, खिलायचं. बरं.
हां, म्हणजे महिन्यात त्यांनी कमीत कमी चार ते पाच किलो तूप खायलाच पाहिजे बैलाने.
म्हणजे एवढी खिलायचं फक्त, मग काहीतरी ते. बरं.
पाच किलो तूप, पाच किलो तूप पाहिजेच त्याला.
चार ते पाच किलो तूप. हां.
आणि ते बी मी तूप निथून बी घेत नाही, डायरेक्ट आंबडून आणतो मी.
हां. बरं.
हां,
म्हणजे हे लो लोकांना दिसत नाही कधी?
हे दिसत नाही लोकांना. लोकांना वाटतं बैल पळतो, बैल असं पळत नाही.
हां.
त्याला तूप तितके पाच किलो बदाम महिन्यात खातोच तो.
बरं.
हां, खायला पाहिजे बैलाला, बैलाला खाल्ल्याशिवाय काही नाही,
म्हणजे खायलाच पाहिजे असं म्हणताय, त्याशिवाय बैल पळत नाही म्हणतात.
बैल पळत नाही. मध्ये थोडंसं मी बैल थोडंसं माझे बी दिवस बेकार आलते, कारण की ब मी नसताना बैलाला थोडंसं खुराक कमी झाली इथं, तर त्या टायमाला बैल रिवर्स आलता माझा.
कमी. हां. बरं. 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 म्हणजे खाण्यावर सगळं काही डिपेंड आहे म्हणताय.
सगळं खाण्यावर आहे,
आणि आज पुन्हा एकदा आहे तसं रुटीन लागलं म्हणजे खाद्यामुळेच ते म्हणताय.
खाद्यामुळंच.
बरं. एवढं जपताय तुम्ही, अं, त्याचं फळ तो देतोय, बरोबर आहे का?
जपता म्हणजे मी माझ्यापेक्षा मी जिथं राहतो, अण्णा शेवाळे, बापू शेवाळे, भाऊ शेवाळे, इथं जिथं राहतो मी वडकीला, ते माझ्यापेक्षा ते जास्त जपतात.
बरं. हां. बरं. हां.
मी नसलो का आणि असलो का माझा काही फरक पडत नाही बैलापाशी.
बरं. हां. बरं. म्हणजे आहे ते त्याचं चालूच आहे.
आहे ते ते म्हणजे त्यांचा बैल म्हणून सांभाळते ते प्रेमापोटी.
म्हणजे प्रेमळ माणसं भेटल्यात. हां, माणसं प्रेमळ भेटल्यात.
मला तर आपल्याला कोण भाकरीवर ठेवणार लई दिवस, पण ते मला दीड वर्ष झाले त्यांच्याच घरात जेवतो, त्यांच्याच घरी राहतो.
हम्म. हम्म. बरं.
दीड वर्षात त्यांनी मला आजपर्यंत असं दुःख बी नाही दिलं मला,
हम्म.
असं शब्द बी नाही आला.
म्हणजे कुठेतरी माणसं कुठेतरी कमवले बैल बैलगाडा क्षेत्रात.
माणसके माणुसकी भरपूर कमीली मी प्रेम, हा पैसा बी कमीला, पैशाबद्दल नाही, पण माणुसकी भरपूर कमीली.
हम्म.
आणि त्याच्यात करारात म्हणजे ताईसारखे भेटल्या माऊली, ते बी आपल्याला लकी लागले, ते बी चांगले झालं.
अं, काय. हम्म, हम्म. बरं.
त्यांचं बी नाव करतो, त्यांचं बी आता दोन तीन महिने राहिले असते आणि काही पुसेगाव मैदानाच्या पुढं करार संपन माझं.
हम्म. बरं.
पण जे बी हिंद केसरी मैदान खेळन मी त्या ताईच्या नावानेच खेळन, ताईच्या नावाने.
हां. ताईच्याच नावाने खाणार का बरं असं का?
नाही नाही आहे बी माऊली पहिल्याच वेळेस आपल्याच बैलाला करार केला आणि आपल्याला पैसे बी दिले, काही त्रास नाही आपल्याला त्यांचा.
हां. त्रास म्हणजे काय नाही असं. हां.
असं पहिऱ्याबद्दल त्रास नाही, कोणता पळा लागला त्रास नाही.
बरं.
फक्त आपण सांगितलं ताई पावत्या टाकून द्या, इथं मी पळणार आहे, दोन पावत्या टाकून देते.
बरं. हां.
दिवसभर फोन चालू राहते, कुठं पळाला काय पळाला, सेमी पाहिली गट पाहतेत, हारलं तरी सांगते हे बैल पळाला नाही आपल्यामुळं हारलं, जा घरी.
हम्म. बरं. हम्म.
बरं, हे त्रास काय नाही, उगाच समजून घेणार एक माऊली भेटली माझ्या बैलगाडी क्षेत्रात.
हां, त्रास काय नाही. हो नाही नाही लय खरोखर दोन्ही शेट बी माणिक शेट बी कधी आपल्याला ब- असं म्हणत नाही की बाबा तू अशातच पळाला तशात पळाला.
हम्म. हम्म.
पण टॉपच्या पायऱ्या टॉपचा मैदान असला तर दोघं भाऊ भावड्या विचार करूनच पायरा करतो.
टॉपच्या बरं, आ- आता एक महत्त्वाचा मुद्दा, आता दोन महिने राहिले, दोन ते तीन महिने राहिले कराराला, बरं त्याच्यानंतर अं, काय बा पुन्हा एकदा करार दुसऱ्यावर करणार का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
दोन तीन महिने राहिले असते, काही पाहिलं नाही मी. करार तर डोक्यात नाही तसं करार विचार, पण पुढे विचार करू काय जर समजा ताई तर आपल्याला अजून काही बोलले नाही, ताई जर बोलल्या पुढं मग लोकाला देऊ तर ताईला कंटिन्यू ठेवू, पण असं हे नाही करणार.
बरं. हम्म. बरं, कंटिन्यू द्यायचं. बरं, अं, तसं आतापर्यंत अर्जुनला काय किती बरं मागणी आली असेल बरेच, पण आज
मला संदीप भाईनं पंच्याण्णव लाखाला बैल मागितला होता.
पंच्याण्णव लाखाला.
हो
बरं, एवढी मोठी किंमत भेट भेटत होती, मग तरी का दिला नाही?
भेटत होते, नाही विकला बैल. काय एकदा गेल्यावर बैल भेटत नसतं.
बर
माझ्याजवळ लय पळणार तेजा बैल होता मोठा, एक नंबरचा बैल.
बर
अं, भाईचे अं, पंढरी शेठचे बिंगी पळत होती त्या टायमा मी बंबई पळत होतो.
बर हां.
तीन फेऱ्यात नव्हतं पण बंबईला बिंजोडला पळत होतो.
बर
आणि अं, संदीप भाईचे बी अं, जपान पळत होता, कारगिल पळत होते.
बर
त्या टायमाला लय जिदीन खेळत होता मग बंबईला महेश शेठ तडाली भिवंडीकडं.
हम्म. बर हां, मग त्यानंतर त्या त्याच्यानंतर दुसरा नंदी.
त्याच्यानंतर अं, भरपूर बैल घेतले पण लागले नाही. नंतर व्हाईट गोल्ड पक्ष लागला, ते बापूला दिलून देऊन टाकला.
हम्म. ते ते के- ते कितीला विकलेला?
कोणता व्हाईट गोल्ड पक्ष?
हा,
ते साडेसात लाखाला दिला.
साडेसात लाखाला.
हां
आता पंच्याण्णव लाखाला एवढी मोठी रक्कम म्हणजे भेटणं सोपी गोष्ट नाही आजकाल तर, बरोबर आहे का?
नाही, हो
एवढी मोठी मागणी मग दे- दिला का नाही नक्की बाबा? आता तुम्ही म्हणता तुम्ही दुसरा सुद्धा करू शकता ना तयार.
करू शकतो, पण जोपर्यंत मला तशी वस्तू भेटत नाही तोपर्यंत नाही देणार.
बरं,
आणि नाही भेटली तर हे दावणीलाच राहणार.
जाऊनच राहणार.
हो
अं, ह्याच्यामुळं म्हणजे ह्या दुसरा जर अजून चांगला नंदी भेटणार त्यामुळं आपण ठेवलाय अजून अर्जुन म्हणताय.
अजून जोपर्यंत आपल्याला टॉपचा भेस भेटत नाही आणि टॉप याच्या गळ्यात तोपर्यंत पळत नाही तोपर्यंत नाही देणार, नाही देणार.
हां, तो बरं, तोपर्यंत नाही देणार. बरं. एवढा मोठा निर्णय घेताय तुम्ही.
हो
अं, कसा नंदी शोधताय बरं, शोधताना कसा नंदी?
नंदे म्हणजे आमचे मित्र कंपनी भरपूर आहे अंबडला तिकडं जालना साईडला, ते असे हे छोटे मोठे मैदान आमच्याकडे चालू राहतात.
बर बर बर
आदतमध्ये जे नंबर एकचा वासरू दोन चार मैदान एक नंबर केला ते वासरू मी घेऊन टाकतो.
बर घेऊनच टाकताय डायरेक्ट.
हो माझे आमचे पोरं ते नारायण हे संजू हे पोरं दोन्ही दोन्ही दोघं तिघं भाऊ आमचे केडी पवार ते डायरेक्ट खरेदी करून टाकते, तिकडे किंमत लावून देते, तर मला सांगतात की आपण बैल वासरू घेतला येऊ,
बर बर डायरेक्ट घेऊन घेऊन टाकतात ते.
तारीख घेऊन टाकते, त्या तारीखेत पेमेंट देऊन टाकते.
बरं, तर मित्रांनो बघू शकता, आज जा- सांगितलं एवढी मोठी कमीत कमी पंच्याण्णव लाख रुपये आजपर्यंत कुठल्या नंदीला तरी आले नसेल एवढी.
ते देव जाणे पण लागले असते ना कोणाला, पण आपल्याला बाईनं मागितलं होता.
हां, अं, काय सांगा, आता पोहतोयच अं, मोठ्या मोठ्या चेहऱ्यात पोहतोय, लहान बी गरिबांच्या बी नंदीवर पळताना दिसतोय.
हा हो.
काय कारण ह्याचं नक्की? दो सगळ्यांबरोबर पळताना म्हणजे काय असतं, जेव्हा नाव होतं तेव्हा माणूस फक्त टॉपच्या चेहऱ्यात पळताना बघतो दिसतो.
नाही नाही, आपल्याला तसं काही नाही.
हम्म.
आपल्याला दोन पैसे भेटले ना आपण गरीबाला बी देतो.
बरं.
असं नाही की आपल्याला रोजच नंबर भेटावा म्हणून, एक नंबर हवा म्हणून, त्याचं काही नाही.
हम्म.
बैल पळणारा कुठं बी पळतो, पण लोक गरिबाच्या बैला जर आपल्यामुळे फायदा होत असेल दोन पैशाचं, त्याचं नाव येत असेल पुढं, तर आपण गरिबाला बी देतो.
अं, शंभर टक्के, कारण तुमच्यामुळं दोन पैसे घ्यावं अं, घेतले तरी चालते, पण लोकांचं नाव होणं, कारण की लोकांना बी कळायला पाहिजे दुसरा नंदी किती पोहतोय, ते आज तुमच्यामुळे खरं कळतंय लोकांना.
हा बस.
चालतंय, खरंच आज तुम्ही म्हणजे डायरेक्ट उघड सांगितलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद आहे.
हा
आणि लवकरात लवकर अं, पुन्हा एकदा, आज किती वेळा हिंद केसरी झाला बरं?
मी सहा वेळेस हिंद केसरी झालो बारा महिने दीड वर्षात.
सहा वेळा हिंद केसरी झाला. बरं, दीड वर्षात सहा वेळा हिंद केसरी झाला.
हा हा
बरं, अं, तर पुन्हा एकदा आता अं, लवकरच अं, मोठं मैदान आता पडणार आहे, त्या मैदानात अं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.